आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. ह्याचं काय चाललंय बघा, हे मिक्स करायचं आहे.
हम्म.
इकडे बघा पापलेट वाट बघतायत. नमस्कार मंडळी, एस एच लाभ या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सुप्रभात. हे बघा, आज आहे पाच जून आणि पावसाची सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. वॉकला आलो होतो मी आज सकाळी. पाऊस बघा त्या बाजूला तर खूपच पडतोय. हे
जरा
बघा ह्याचं काय चाललंय बघा, बिना कापल्याचं असंच घेऊन फिरतोय ऍपल. <laughs> नाश्ता वगैरे झालेला आपला आणि ऑनलाईन क्लायंट होता, आत्ताच संपलाय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
मोबाईलची चार्जिंग कमी झालेली आहे, चार्जिंगला लावायचा मोबाईल आपल्याला. तोवर आम्ही जरा ऍपल वगैरे खातो.
हा हा असं नाही खायचं. नाही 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 खायचं,
इन्स्ट्रक्शन देत आहे. <laughs>
नाही खायचं असं.
बघा इकडे काय चालू आहे. दडवले, कधी कधी टाइम भेटला तर बघतो. आणि खूप जण असे लहानपणी बघत पण असतील, कोण कोण कोणाचे बघत होते ते कमेंट कमेंट करा आपल्या व्हिडिओद्वारे. <laughs> आणि आतमध्ये किचन मध्ये काय चाललंय बघूया. आज आपण रेसिपी बघणार आहोत. बघा कोलंबी आणि पापलेट आणलेले आहे आणि इथे मिरच्या भिजत ठेवलेल्या आहेत. मस्त रेसिपी नॉनव्हेज होणार आहे आज फिशचा. तयारी सुरुवात झालेली आहे इथे. हा बघा याचं काय चाललंय बघा, चार्जरचं काय केलं बघा. तो इकडे आपलं तर बघा कोलंबी मसाल्याला रेडी सुरुवात झालेली आहे. इथे कांदा, लसूण आणि कढीपत्ता आणि नंतर तेल टाकलेलं आहे थोडा टोप गरम झाल्यावर.
कांदा लसूण.
आणि इकडे तोवर आपलं हे वाटप नेहमी आपण वापरतो जेवणामध्ये, त्याच्या रेसिपीची पण आहे आपल्याला ले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे पूर्ण बनवलेले. आता आपला लाल मसाला घरगुती, हळद टाकायची आणि आता अजून काय टाकायचं?
मग ओला खोबरं आणि कोथिंबीर वरून टाकायची.
ओला खोबरं आणि कोथिंबीर.
टमाटो.
आपल्या मातोश्री शेफ आहेत. हे बघा, हे जरा असं कांदा आणि लसूण थोडा लाल होईपर्यंत हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करायचं.
हम्म.
पाणी पण टाकायचं का त्याच्यात?
तर
थोडंसं पाणी टाकायचं, थोडं थोडं, आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे याच्यात आपण मीठ नाही टाकलं फक्त, बाकी
हम्म.
<clears throat> हळद, लाल मसाला आणि वाटप
लाल मसाला, हळद. हम्म.
डायरेक्टली ह्याच्यात टाकायचं. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी. हे मस्त आपला मसाला धुवून परत टाकलेला पाण्यामध्ये. कलर बघा काय भारी आलाय. हे बघा, याला थोडं पाणी सुटलेलं आहे आणि थोडे बटाटे पण टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये.
कोण कोण जातो?
हे असेच हिरवे आहेत, धुवून धुवून वगैरे ह्याच्यामध्ये टाकायचे. इकडे फोन वाजतोय आई मातोश्रींचा.
झालं. हॅलो.
हे बघा, इथे काकीचा फोन आलेला आहे.
नाही बाबा अजून.
<laughs>
हा
हे असंच ठेवायचं आहे.
हा, नाही. कधी सांग.
याच्यामध्ये ओलं खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटो, थोडं पाणी घ्यायचं आहे बस.
बाबू आहे त्याचा का?
इकडे टॉकिंग पण चालू आहे रेसिपी सोबत.
होय.
हीच असते खासियत <laughs> महिलांची.
तू काय करतो? काय सांगू?
सो हे बघा, आता हे बटाटे आणि कोळंबी थोडं शिजायला राहू दे पाच दहा मिनटं.
नाही काय आता आता पापलेट आणलंय, पापलेट आणलंय, सहा रात्री जायचे
दहा मिनटं होतील आता. दहा मिनटं झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तर इकडे यांचा फोन चालू चालूच आहे अजून पण.
काय झाला?
<laughs> का काकी बघत असाल <laughs> तर तुम्ही व्हिडिओमध्ये आलेला आहात.
येवा तर येवा, सुशा नाही ना.
<laughs>
मग येवा दोघा जण.
हे बघा, थोडं पाणी अर्धा ग्लास टाकलेलं आहे आणि आता जरा शिजू दे जरा.
हा, चवीनुसार मीठ.
हे बघा, पाच मिनटं झालेली आहेत. थोडा कड आलेला आहे आणि आपण थोडं मीठ टाकलेलं आहे. इथे अंदाजे मीठ टाकलेलं आहे. आणि इथे बघा, ह्याची ह्याची लगभग बघा, हा बघा. ए जीवन थांब.
हे बघा पापलेट वाट बघतायत, त्याची पण रेसिपी आपण दाखवणार आहे. पापलेटचं कालवण बनवणार आपण.
कोकम टाकलं.
हे करतोय आता इथे.
हम्म.
आणि आपली कोकमं टाकलेली आहेत, तीन चार कोकम, चार कोकम टाकायची आतमध्ये.
हम्म. हम्म. नाही बाबा, दोनच टाकले, जास्त आंबट.
आपली आंबट आहेत म्हणून. हे बघ दाखवा एक मिनिट उघड. हे बघा आपण गावावरला ज्या जी मेहनत घेतली होती ती कोकम आहे ती. <laughs> अजून पाच दहा मिनिटं लागतील ना याला, म्हणजे दहा पंधरा मिनिटं टोटल जाणार याला.
हम्म.
शिजल्यावरती दाखवतो तुम्हाला. इकडे पापलेटची तयारी चालू झालेली आहे. पापलेट curry बनवणार आहोत, म्हणजे पापलेटचं कालवण. त्याच्यासाठी काय करणार आहे,
कांदा, लसूण, टमाटो, वले वले वले.
कांदा, लसूण, टोमॅटो हे ओला खोबरा आहे, मिक्सरला लावायचे.
हा, आणि वाला खोबरा मिक्सर आणि सुकी मिरची संकेश्वरी
सुकी मिरची, संकेश्वरी मिरची ती भिजत घातलेली ती.
लाल. हा.
हे बघा ही मिरची, ही संकेश्वरी मिरची आहे, ती आपण मिक्सरला लावणार. हे बघा आता आपण मिक्सरला लावतोय. ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, कांदा, लसूण, सगळे कांदा लसूण सगळे खाली गेलेले आहेत.
हम्म.
पण लास्ट क्लिपमध्ये दाखवलं होतं. आता मिक्सरला थोडंसं हे करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे थोडं थोडं, आणि थोडं अजून बारीक करायचं आपल्याला. थोडीशी हळद पण टाकायची याच्यात. हे बघा इकडे आपला कोळंबी masala रेडी होत आहे. बटाट्यामुळे थोडं आपल्याला चांगलं शिजवायला लागेल ना. हे बघा इथे चेकिंग चालली आहे बटाट्याची. शिजला आहे, शिजला आहे बटाटा. अजून दोन तीन मिनिटं ठेवूया.
ती पण.
टोटल पंधरा मिनिटं जातात त्याच्यामध्ये. आणि हे बघा हे आपलं वाटप इथे चालू झालेलं आहे कालवणासाठी. कलर बघा भारी आला एकदम. मिरची आणि थोडी हळद टाकलाय त्याच्यामुळे. मेन याच्यामध्ये मिरचीच इन्ग्रेडियंट्स आहे पापलेटमध्ये. हे बघा इकडे आपली कोळंबी रेडी आहे इथे, मस्त शिजली पण आहे एकदम भारी. टेस्ट वगैरे कशी झाली सांगेन तुम्हाला नंतर. आता आपण नेक्स्ट रेसिपीकडे वळूया. आता पापलेट, पापलेट थोडा कटिंग चालू आहे. आपण छोटे छोटे पीस करून टाकणार त्याच्यामध्ये कालवणात. हे बघा आपले कालवणाची रेसिपी स्टार्ट सुरुवात झालेली आहे.
ते टाकले कांदा लसूण.
कांदा आणि लसूण टाकायचं आहे गरम तेलात. थोडं थोडंच घ्याय घेतलं आपण. ऑलरेडी वाटपामध्ये कांदा वगैरे जास्त वापरला आहे, लसूण पण. आणि इथे कढीपत्ता, हे आपलं वाटप. थोडंसं पाणी टाकलंय एक पेला वरून.
पाणी पाहिजे.
हम्म
अरे पाणी कालवून करायचं आहे तर मग पाणी.
कालवण करायचं तर पाणी पाहिजे, बरोबर.
हम्म.
अजून थोडं टाकते अर्धा ग्लास. आणि ते जरा झालेले आहेत, काळे लाल झालेले आहेत कांदे आणि लसूण. हे डायरेक्टली टाकायचं आतमध्ये पूर्ण.
हा हे हम्म मसाला.
हे बघा, हे पूर्ण टाकलेलं आहे. एकदम सोपी रेसिपी.
हो.
आता वरून अजून पाणी टाकायचं का?
हम्म.
हे बघा, अर्धा ग्लास अजून पाणी. मग टोटल दीड दोन ग्लास पाणी जाते याच्यामध्ये. हे मस्त आपलं नेहमीसारखं पुसून बिसून क्लीन करून ते पाणी याच्यात ॲड करणार आपण. दीड दोन ग्लास पाणी टोटल गेलेलं आहे. कालवण आहे आपण हे राईस बरोबर खायला वगैरे किंवा भाकरी चपातीवर तुम्ही खाऊ शकता मस्त. याच्यामध्ये पापलेट ॲड करायची वेळ आली आता. हे बघा, आपण कट करून घेतलेत, शिजले पाहिजे म्हणून, नाही तर फुल नाही ठेवला आपण त्याच्यामध्ये.
हे बघा.
फ्राय करताना फुल ठेवला तर बरं वाटतं. हे याच्यामध्ये ॲड करायचे एक एक, नीट चेक करून साफ करून ॲड करायचे. अशा प्रकारे आपली मस्त कालवणाची रेसिपी होते आहे रेडी. सर्व पीसेस गेलेले आहेत पापलेटचे. आणि हे आपला कोकमातला कोकम, हे तर पाहिजेच मच्छीच्या रेसिपीमध्ये, त्याच्याशिवाय काही रेसिपी पूर्ण होत नाही. आणि इकडे आगमन झालेलं आहे एकदम धडाडीचे कार्यकर्ते आपले बघा धावत धावत आलेले आहे.
आले. हो हो हो.
आता बरोबर मीठ घालून घेऊया.
मीठ अंदाजे आपला चवीनुसार दीड चमचा तरी आहे, टेबल स्पून एक दीड चमचा.
बस.
मिठाचं प्रमाण हे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं, खारट किती पाहिजे त्या हिशोबाने. हे बघा आता हे कालवण मस्त टेक्स्चर हळूहळू येणार आहे. हे दहा मिनिटांनी आपण जरा चेक करूया आता. आता दहा मिनिटाच्या वेळी इकडे बघा पाठवून आलेलं आहे. हे बघा पाच आठ मिनिटं झालेली आहेत, हे शिजते अजून चाललंय.
जा तिकडं. कु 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 कु.
आपण बघायला आलोय वरती काय चाललंय ते. काय आलं? हाय कर, हाय हाय कर, हाय कर, नाही हाय कर, हाय कर. हा असं असं काय करतो, असं कर. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे बघा दहा पंधरा मिनिटं झाली आहेत, दहा मिनिटं बारा मिनिटं झाली आहेत ऑलमोस्ट.
करू तुझा.
तर आता हे आता फायनल शिजलेलं आतमध्ये. हे बघा पापलेट बघा कशी वरती खाली येते एक मिनिट. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि भेटूया आता जेवताना तुम्हाला दाखवतो टेक्स्चर फायनल आणि टेस्ट बघूया आपण. चला हे बघा इकडे आपला आजचं जेवण दुपारचं पापलेट आणि कोलंबी आणि फायनल टेक्स्चर पापलेट करी म्हणजेच कालवण. बाबा पण आलेले जेवायला येते,
हम्म, बाबा आलेले आहेत जेवायला.
आई आता घेते.
हो, बाबा आज जेवायला आले आहेत.
काय बोलताय? का रोज येत नाही?
हो.
इकडे यांचं पण जेवण रेडी आहे. पहिला त्याचं जेवण चालू आहे, नंतर ती खाणार.
बबडे जेवतोय.
हा कशी झाली टेस्ट, कशी आहे
आज बाबड्या कमी पडले की काय?
टेस्ट, कशी आहे?
छान आहे.
हा
छान आहे.
<laughs> भारी आहे. इकडे आता खाते आहे,
मी अजून काही नाही.
कोलंबी घेतली आहे तिने,
हम्म.
चांगली आली आहे.
चांगलं आहे.
आपण पण इथे खाऊया आता. मी राईसच खाणार आहे. आणि आपलं दुपारचं जेवण आहे. सकाळी चपाती आणि चाय होती नाश्त्याला.
भात घे, भात घे सोना.
आणि क्लिपमध्ये बघितलं असेल याच्या अगोदर आपण वेट चेक केलं आहे, सेम आहे.
सोना भात घे.
संडेला केलं होतं आणि आज आहे वेडनेसडे. दोन दिवस म्हणजे आज दोन दिवस झालेले आहेत. वेट स्टेबल आहे आपला. हे पण आता आपण आपले अपडेट करू थोडा थोडा. आणि असं काहीसं आपला जेवण कसं आहे मग, कसं बनलंय जेवण आजचं?
छान छान छान.
पापलेट करी कशी आहे? करी
पापलेट करी मस्त आहे पापलेट करी.
आणि कोळंबी masala, प्रॉन्स masala.
हम्म. हम्म, prawns masala.
आणि याचं बघा काय चाललंय ते. हे बघा, आता हाय करायला आलेला आहे, खाऊन पिऊन झालेलं आहे त्याचा.
हा. पोटा भुकच लागली.
आता आपण जरा टेस्ट करून बघूया. एकदम भारी झालेलं आहे पापलेटचं, तर कोलंबी पण भारी झाली आहे, मस्त. परत आलेलं आहे इथे. आणि अशा प्रकारे आपली आजची रेसिपी फिशची होती. आणि कशी वाटली तुम्हाला सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. आणि हा काय ब्लॉग करायला देत नाही. बाय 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 कर. हां, बाय बाय.